सर्वांना जय महाराष्ट्र. खारघर शहरातील नागरिकांना व रहिवाशांना कळवण्यात येत आहे की आपल्यापैकी कोणाचा मतदार यादीमध्ये नाव समाविष्ट नसल्यास तो समाविष्ट करून घेण्यासाठी पनवेल तहसील कार्यालयाच्या वतीने पंधरा जून दोन हजार चोवीसपासून मतदार यादीमध्ये नाव समाविष्ट करण्याचा उपक्रम सुरू होत आहे. तरी आपण आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खारघर शहर शाखेशी संपर्क साधून आपण आपलं नाव नोंदणी करू शकता. मतदान यादीतील नवीन फॉर्म भरून आपलं नाव रजिस्टर करू शकता. त्यासाठी लागणारी कागदपत्रे आधार कार्ड, दोन फोटो, लाईट बिल. तसेच आपला घर रेंटनी असेल, आपण रेंटनी राहत असाल तर त्याच्यासाठी रेंट ॲग्रीमेंट, आधार कार्ड आणि फोटो. आपल्याला अधिक माहितीसाठी या व्हिडिओमध्ये खाली एक मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच्यावर आपण संपर्क साधावा आणि आपला नाव मतदार यादीमध्ये समाविष्ट करून घ्यावा. आपण बघितलंच असेल की आत्ताच नुकताच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बऱ्याचशा नागरिकांची नावं मतदार यादीतून डिलीट होती. डिलीट असणाऱ्या मतदार डिलीट असणाऱ्या नागरिकांनी आमच्या शाखेशी संपर्क साधावा, जेणेकरून आता येणाऱ्या विधानसभेसाठी आपण मतदान करू शकता किंवा येणाऱ्या पनवेल महानगरपालिकेसाठी आपण आपल्या योग्य त्या उमेदवाराला मतदान करू शकता, आपल्या आपल्या पसंतीच्या उमेदवाराला मतदान करू शकता. म्हणून आपण आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी जो लोकसभेला आपल्या बऱ्याचशा लोकांचा मतदानाचा हक्क हक्कापासून लोक वंचित राहिली होती, ते वंचित राहू नये म्हणून आपण आपला नाव मतदार यादीत समाविष्ट करून घ्या. समाविष्ट करून घेण्यासाठी आपण आपल्याला आमच्याकडनं सहकार्य केलं जाईल. आपण आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खारघर सेक्टर अकरा या शाखेला भेट देऊन सायंकाळी सात तीस ते सात रात्री नऊ वाजेपर्यंत आम्ही येथे उपलब्ध असू. म्हणून पुन्हा एकदा आपणास सांगतो, मतदान हा आपला हक्क आहे आणि तो आपण हक्क बजावण्यासाठी आपण येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी किंवा येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी आपला मतदार यादीत नाव समाविष्ट करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.